जायकवाडी धरणातून रविवारी 3.5 लाख क्युसेक या वेगाने गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आलेल्या विसर्गामुळे पैठण शहरालगत असलेल्या पाटेगाव पुलावरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहिल्याने पुलाचे मोठे नुकसान झाले आहे. मंगळवारी पाणी ओसरल्यानंतर पैठण सार्वजनिक बांधकाम उपविभागाने पुलावर साफसफाई करून वाहतूक सुरू केली आहे. पाटेगाव पुलावरून पैठण, शेगाव, अहिल्यानगरची वाहतूक केली जाते. दरम्यान पुराच्या पाण्यामुळे तब्बल रविवारपासून मंगळवारपर्यंत दोनही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. पुराच्या पाण्यामुळे पुलावरील लोखंडी कठाडे काही ठिकाणी वाहून गेले तर काही ठिकाणी वाकले आहेत. पुलावरील डांबरी पट्टा ठिकठिकाणी वाहून गेलाय. असं असताना पाटेगाव पूल आजही वाहतुकीसाठी सुरक्षित असल्याचं पैठण सार्वजनिक बांधकाम उपविभागीय अभियंता धनराज शेळके यांनी सांगितलंय.
जायकवाडी धरणातून जवळपास 3.5 लाख विसर्ग गोदावरी सोडल्यामुळे पैठण तालुक्यात शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. गोदावरी जायकवाडी धरणापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर गोदावरी पात्रावर पाटेगाव नावाचं एक पूल आहे, ज्यावरून पैठण आणि शेवगाव वाहतूक होते. या पुलावरून जवळपास 10 ते 15 फूट पाणी वाहत असल्याने या पुलाचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेले आहे. लोखंडी कठडे आपण बघू शकता, लोखंडी कठडे देखील या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर जे सिमेंट कॉन्क्रीटचे जे पिलर होते ते सुद्धा बरेचसे ठिकाणी वाहून गेलेले आहेत. माझ्यासोबत आता सध्या या पुलाची मोठं नुकसान झाल्यामुळे या पुढे भविष्यात हा पूल रहदारीसाठी योग्य आहे का अयोग्य आहे यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याचे पैठण तालुका उपअभियंता यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी धनराज अंबरशी शेळके, सहाय्यक अभियंता श्रेणी 1, उपविभागीय उपविभाग पैठण सब डिव्हिजन इथून बोलतोय. साधारण आपण बघतोय की खूप खूप सारी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे राज्यात आणि या पुलावरून साधारण खूप सारे पाणी वाहत होते कालपासून आपण पाहतोय. आणि आज आपण जर बघितलं तर साऱ्या रेलिंग्स तसेच वरचे आपल्या ब्रिजचे लेयर्स वगैरे उघडे पडलेले आहेत, रेलिंग्सचं नुकसान झालेलं आहे. तर आपण याच्या सकाळी पाहणी केली असता आपण सगळे जॉईंट्स वगैरे पाहणी करून घेतलेली आहे आणि आपण एक काही सगळे पाहणी केली असता आपल्याला असं निदर्शनास येते की सगळे काही स्ट्रक्चरल जे जॉईंट्स आहेत ते चांगल्या स्थितीमध्ये आहेत आणि आपण काही थोड्या वेळापर्यंत आपण ट्रॅफिक सोडणार आहोत. आणि एक नियोजन जर पाहता रेलिंग तुटल्यामुळे आपण इथे बांबू आणि तसेच रेडियम वगैरे मटेरियल वापरून आपण तात्पुरतं नियोजन करत आहोत आणि थोड्या वेळाने आपली ट्रॅफिक सोडण्यात येईल.